4 तारखेला लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. त्यामध्ये नागपुरातून Nitin Gadkari हे भाजपतर्फे जिंकून आले आहेत आणि त्यानंतर आज जे आहे NDAची सरकार बसणार आहे आणि त्याकरता जी आहे दिल्लीमध्ये शपथविधी जी आहे आज आहे आणि त्यामध्ये Nitin Gadkari यांना प्रामुख्याने फोन करून आमंत्रित करण्यात आलेला आहे शपथ घेण्याकरिता. त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर महाराष्ट्रातील अनेक दिग्गजांना फोन आले आहेत. अनेक जे निवडून आलेले खासदार आहेत त्यामधले काही खासदारांनासुद्धा महाराष्ट्रात फोन आले आहे. त्यामधूनच Nitin Gadkari यांना प्रामुख्याने शपथविधीकरता फोन आलेला आहे. मंत्रिपदाचा जो शपथविधी आज होणार आहे त्यामध्ये नितीन गडकरींचं प्रामुख्याने जे आहे नाव घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना फोन करण्यात आलेला आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.